Goan Varta Liveचं YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा.
शिगाव येथे एका घरात शुक्रवारी सकाळी किंग कोब्रा घुसल्यानं एकच खळबळ उडाली. मोले वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी या किंग कोब्राला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दामोदर शिरोडकर यांनी.
सापाचं नुसतं नाव जरी काढलं तरी आपली भंबेरी उडते. जर साप खरोखरच तुमच्या समोर आला तर तुम्ही काय करणार? तुम्ही नक्कीच घाबरून जाल. त्यात किंग कोब्राचं नाव समोर आलं तरी सुद्धा अनेकांच्या भुवया उंचावतात. या खतरनाक सापाला पकडणं सोपं नसतं, कारण हा सर्वात जास्त विषारी साप मानला जातो. सोबतच त्याची लांबीही मोठी असते. धारबांदोडा तालुक्यातील शिगाव इथल्या मंगला यांच्या घरात किंग कोब्रा घुसल्यानं त्यांची भंबेरी उडाली. दरम्यान मोले वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी मोठ्या धाडसानं या किंग कोब्राला पिंजऱ्यात जेरबंद केलं. शुक्रवारी सकाळी ही घटना घडली. पहाटेच्या वेळी मंगला वेळीप यांच्या घरात कुत्र्याच्या पाठोपाठ किंग कोब्रा घुसला. जिथं आपण साध्या सापाला पाहून घाबरतो तिथं चक्क किंग कोब्रा पाहिल्यानंतर मंगला यांना काय करावं ते सुचेनासं झालं. हा किंग कोब्रा थेट त्यांच्या स्वयंपाकघरात शिरला आणि अडगळीत लपून बसला. घरात साप शिरल्यानं घाबरलेल्या मंगला यांना एका क्षणी काय करावं हे सुचलं नाही. त्यांनी शेजाऱ्यांना बोलावून आणलं. शेजाऱ्यांनी लगेच मोले वन खात्याला याविषयी कळवलं. घरात किंग कोब्रा शिरल्याची माहिती मिळताच मोले वन खात्याचे अधिकारी सिद्धेश नाईक त्यांच्या टीमसह मंगला यांच्या घरी दाखल झाले. बराच वेळ किंग कोब्राचा शोध घेऊन अखेर त्याला शोधून पिंजऱ्यात जेरबंद करण्यात त्यांना यश आलं. या किंग कोब्राला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलंय.